आज आपण आपल्या घरामध्ये कासव कुठे ठेवायचा आणि त्याचे फायदे काय आहेत, कुठल्या प्रकारचा कासव ठेवावा हे बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे भगवान विष्णूंचा अवतार असं कासवाला म्हटलं जातं. कासवाच्या वरती पाठीवरती विष्णू आणि खालून लक्ष्मी असं सुद्धा असतं असंही सांगितलेलं आहे. तर हे याचा तो आपल्याला योग्य असा शुभ असा लाभ मिळण्यासाठी त्याचं स्थान, त्याची जागा ही अवश्य व्यवस्थित असणं आवश्यक आहे. तर पंचधातूचा जो कासव असतो तो तुम्ही उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावा. उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवल्यास तुमच्या मुलांच्या जीवनात सौभाग्य लाभतं, त्यांची एकाग्रता वाढण्यास मदत होते. मुलांच्या रूममध्ये उत्तर पश्चिम दिशेस कासवाची मूर्ती ठेवली तर त्यांची बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते असं देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर लाकडाचा कासव, तर लाकडी कासव वास्तुशास्त्रानुसार लाकडाचा कासव घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोण्यामध्ये ठेवल्यास तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. हे तुमच्या कुटुंबातील मित्रपरिवारातील सदस्यांच्या जीवनातील आनंद, धन आणि यश मिळण्यास फायदेशीर ठरतं. हे वुडन टॉर्टॉईजचे बेनिफिट्स आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मादी कासव म्हणजे फिमेल, तर मादी कासवाची सुद्धा मूर्ती बघायला मिळते. या मूर्तीला मुलं आणि कुटुंबाचं प्रतीक मानलं जातं. घरात कोणत्याही प्रकारचा वाद किंवा कलह असेल तर अशी मादी कासवाची मूर्ती घरात शांती निर्माण करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करेल. त्याचबरोबर आता बघा, मेटलचं आणि क्रिस्टलचं किंवा काचेचं म्हणू आपण, असं तुम्ही बहुतांश दुकानामध्ये बघितलं असेल बघा, क्रिस्टलचं कासव ठेवलं जातं पाण्यामध्ये. तर तसं तर चांदीचं ठेवावं, पण हरकत नाही, चांदी नसेल तर काय झालं तर तुम्ही क्रिस्टलचं कासव, काचेचं कासव आणून तुमच्या दुकानामध्ये, ऑफिसमध्ये पूर्वेला तोंड करून तुम्ही ते ठेवू शकता. कासव पैशांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला मदत करतात. तसेच घरातील कोणत्याही वास्तुदोष दूर करण्यासाठी कासव ठेवणं महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, तुम्ही तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी उत्तरेकडे तोंड करून हे बघा, काचेची अशी एक डिश मिळते आणि त्याच्यामध्ये तो काचेचाच कासव असतो, तो तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. आता वास्तुशास्त्रानुसार घरात कासव का ठेवावं, का असावं, तर कासवाची मूर्ती सकारात्मकता आकर्षित करून घराचं नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण करत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कासवाची मूर्ती पाण्यामध्ये ठेवली तर ती अतिशय उत्तम, परंतु तीच मूर्ती तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता ज्या मूर्तीच्या खालून, आता बघा, पितळेची कासवाची मूर्ती असते, पण त्याच्या खाली जर आकडे असतील तर ती तुम्ही चुकूनही पाण्यामध्ये ठेवायची नाही. ती तुम्हाला तांदळामध्ये ठेवायची असते, उत्तरेला तोंड करून तुमच्या देवघरामध्ये. लक्षात घ्या, पितळेची मूर्ती असेल आणि त्याच्यावरती खालून खालच्या साईडनी आकडे असतील तर ती तुम्हाला तांदळामध्ये ठेवायची असते. एक प्लेट घ्या, एक तामण घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावरती उत्तरेला तोंड करून तुम्ही तुमच्या देवघरासमोर ठेवू शकता. त्याचबरोबर बेडरूममध्ये कासवाची मूर्ती ठेवल्यास तर अनिद्रता म्हणजे ज्यांना शांत झोप लागत नाही अशा व्यक्तींसाठी त्यांची शांत झोप लागण्यास मदत होते. जर तुम्हाला करिअरमध्ये यश हवं असेल तर कासवाची मूर्ती ही उत्तरेलाच ठेवावी आणि तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही जर कासवाच्या मूर्तीच्या खाली म्हणजे पंचधातूची असो किंवा पितळेची असो, खालून जर त्याच्यामध्ये आकडे असतील तर ती तुम्हाला उत्तरेला तोंड करून तांदळामध्ये ठेवायची असते. त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही प्रकारची कासवाची मूर्ती आर्टिफिशियल वॉटरफॉल किंवा फिश टँकजवळ ठेवू शकता. आपल्या प्रत्येक खूप जणांच्या घरामध्ये फिश टँक असतं, तिथे तुम्ही ती एक सजावट म्हणून तुम्ही ठेवू शकता. त्या मूर्तीचा प्रभाव वाढतो. बघा, पॉझिटिव्हिटी निर्माण होईल असं तुम्हाला जाणवेल त्याच्यामधनं. याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा आपण पसरवत नाही आहोत. बघा, शेवटी आपल्याला काय चांगलं वाटतं, आपल्याला बघून आपल्याला मनाला प्रसन्नता मिळते हे जास्त महत्त्वाचं असतं. जसा आपण विचार करत असतो तसंच आपल्याबरोबर घडत असतं. त्यामुळे आपण ही वस्तू ठेवली तर आपल्यासोबत चांगलं होईल असा पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये सतत येत असतो. आणि समुद्रमंथनापैकी एक आहे कासव, म्हणून या कासवाला जास्त महत्त्व आहे. धनलाभासाठी घरात कासवाची मूर्ती कुठे ठेवावी तर चांदीचा कासव हा उत्तर पश्चिम व्यवसायासाठी मी तुम्हाला सांगितलं बघा, व्यवसायामध्ये वाढ, पैशाचा प्रवाह वाढू लागतो. तर तुम्ही ऑफिसमध्ये वगैरे किंवा घरामध्ये तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून कासवाची मूर्ती ठेवू शकता. त्याचबरोबर नाते आणि प्रेम संधी सुधारण्यासाठी दक्षिण पश्चिम दिशेला तुम्ही पितळेचं कासव ठेवू शकता. त्याचबरोबर लाकडाचं कासवही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये शरीर चांगलं राहतं, मानसिक आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर काचेचं पण मी तुम्हाला सांगितलं आहे, नकारात्मक ऊर्जा कमी करतं आपल्या घरातली. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये कासव तुम्ही लाकडी, पंचधातूचं, तांब्याचं असं पितळेचं तुम्ही ठेवू शकता. पण तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुम्ही असंच कासव घ्या, एकतर ते पंचधातूचं घ्या किंवा मग ते तुम्ही पितळेचं सुद्धा घेऊ शकता. पण बघा, पितळाचं कासव त्याच्या खालून जर अंक असतील तर मी तुम्हाला अजून एकदा सांगेल, ज्या कासवाच्या खाली अंक असतील तर ते कासव तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं नसतं. असं म्हणतात की ते लक्ष्मीचं प्रतीक असतं. वर विष्णूंचा वास असतो, खाली लक्ष्मीचा वास असतो. त्याच्यामुळे तुम्हाला ते तांदळामध्येच ठेवायचं आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊनच तुम्हाला ते कासव ठेवायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या कासवाच्या खाली काहीही नसेल, ते प्लेन असेल तर तुम्ही ते पाण्यामध्ये ठेवू शकता. पण जर कासवाच्या खाली जर अंक असतील तर ते तुम्हाला तांदळामध्येच ठेवायचं असतं. उत्तरेला तोंड करूनच तुम्हाला कासव हा ठेवायचा असतो.
व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही क्रिस्टलचा कासव ठेवत असाल तर तो पाण्यामध्ये ठेवायचा असतो, तो सुद्धा तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचा असतो. तुम्ही देवघरामध्ये पूर्व पश्चिम ठेवू शकता, पण तुम्हाला जर धनासंबंधी पैशाबाबत जर अडचणी वाटत असेल तर तुम्ही त्याचा तोंड उत्तरेकडे करायला पाहिजे. आता हे बघा, हा आपला एक श्रद्धेचा भाग आहे. ज्याची श्रद्धा आहे त्याने अवश्य करावं. अंधश्रद्धा वगैरे असा काही पसरवण्याचा हेतू नाही आहे. जे वास्तुशास्त्र सांगतं, जे मी वाचलेलं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या कासवाचा खूप जास्त फायदा खूप लोकांना झालेला आहे. माझ्या घरामध्ये सुद्धा आहे, मी सुद्धा ठेवलेला आहे, माझं तांदळामध्ये ठेवलेलं आहे. आता घरामध्ये कासव ठेवलं म्हणजे खूप पैशांचा पाऊस पडेल किंवा असं काही नसतं. तुम्ही मेहनत केली, त्या मेहनतीचं फळ मिळावं, तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला लागावी. कुठलाही उपाय असो, काही असो, आपल्या कसं असतं ना बघा, आपण म्हणतो माझं नशीबच खराब आहे, माझा पैसा येता येता राहिला असं, पण तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात असं खूप जणांबरोबर होतं. खूप प्रामाणिकपणे कष्ट तरीसुद्धा योग्य रीतीने फळ त्याचं मिळत नसतं. आपलाच पैसा असून आपल्यालाच तो मिळण्यास उशीर होत असतो. त्यासाठी आपण कुठलाही उपाय जो आहे आपण त्यासाठी, आता असं नाही की तुम्ही घरात म्हणसाल आणि मला पैसे मिळू दे, असं कधी होत नसतं. हे आपण यासाठीच करत असतो की आपल्या कष्टाला चीज व्हावं, तर आपण जे प्रयत्न करतो त्याला यश मिळण्यासाठी आपण उपाय करत असतो. त्यामुळे मी जेही तुम्हाला सांगितलेलं आहे ते वास्तुशास्त्रानुसार जे मी बघितलेलं आहे, जे मी वाचलेलं आहे तेच मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेलं आहे.